नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील सोशल मीडियावर व्हायरल झालेले फोटो आणि व्हिडिओ पाहून आता अनेकांना प्रश्न पडतोय, नाशिक सेंट्रल जेल की गुन्हेगारांचा अड्डा? सोशल मीडियावर हे व्हिडिओ त्या गुन्हेगारांनीच व्हायरल करत एक प्रकारे नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये कशा प्रकारे व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते याचं एक उदाहरण दिलंय. चारही बाजूने कडेकोट बंदोबस्त असताना देखील मोबाईल आणि अंमली पदार्थ जेलमध्ये गेलेच कसे असा प्रश्न आता या निमित्ताने समोर आलाय. गुन्हेगारांसाठी जेल देखील आता घरच असल्याचं चित्र या फोटो आणि व्हिडिओवरून समोर येत आहे. नाशिकच्या कारागृहामध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील अनेक कुख्यात गुन्हेगारांना शिक्षा सुनावल्यानंतर या ठिकाणी ठेवण्यात येतं. यामध्ये पुणे मुंबईसारख्या सराईत गुन्हेगारांच्या टोळ्या बंद केल्या जातात. मात्र या टोळ्यांची मध्यवर्ती कारागृहामध्ये मोठी दहशत असून त्यांच्यावर राजकीय वरदहस्त तसेच गुंडांचा वरदहस्त असल्याची चर्चाही ऐकायला येते. त्यामुळे या गुन्हेगारांना व्ही आय पी ट्रीटमेंट देण्यासाठी कारागृह प्रशासनाशी आर्थिक हितसंबंध जोपासले जातात. या गुन्हेगारांना चांगले जेवण, आरोग्य समस्येच्या नावाखाली जिल्हा रुग्णालयात दाखल करणं, मोबाईल, अंमली पदार्थ, चैनीच्या वस्तू पुरवणं अशा सुविधा देखील दिल्या जात असल्याच्या चर्चा आहे. अनेक गुन्हेगार जेलमधूनच आपल्या टोळ्या चालवत आपली दहशत माजवत असल्याचंही उघड झालंय. अशा प्रकारे जर नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असेल तर गुन्हेगारीचं साम्राज्य हे जेलमधूनही कमी होणार नसल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.